अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव सद्गुरु आत्ममालिक माउवींच्या चरणी या प्रवचन सेवेला प्रारंभ करतो श्रीराम दोन ऑगस्ट आपल्या मी चे स्वरूप आनंदमय आहे इच्छित वस्तू मिळणे यात समाधान असतेच असे नाही नाहीशी करणे यात समाधान आहे हा संपेल तेव्हाच समाधान होईल या करिता इकडे लक्ष द्यावे खरा आनंद आणि समाधान भगवंताचे होण्यातच आहे भगवंता तुझ्या वाचून माझे कोणी नाही हे ज्या दिवशी मनाने पक्के ठरेल त्याच दिवशी समाधान मिळेल जितकी विषयाची आवड धरावी तितके दुःखच पदरात येते विषय सुख न मागताही येते परंतु जे परमार्थाच्या आड येणार आहे ते मागत कशाला राहायचे माझ्या मागे राम आहे म्हणले म्हणजे प्रपंचातल्या विषयात जरी राहिलो तरी भिण्याचे कारण नाही भगवंताचा आधार कायम ठेवला की मग विषयांची नाही भीती वाटत नेहमी अनुसंधानात राहिले म्हणजे मग सावधच राहिल्यासारखे आहे दिवाळी हा आनंदाचा दिवस असतो पण दिवाळीचा दिवस हा इतर दिवसासारखाच असतो इतकेच नव्हे तर आदल्या दिवसाची परिस्थिती संकटे आणि अडचणी त्या दिवशीही कायम असतात याचा अर्थ असा की परिस्थिती परिस्थितीत बदल होत नाही दिवाळीचा दिवस हा दिवस या नाद्याने निराळा नाही पण कार आपण जे केले ते दिवाळीच्या दिवशी आपण करीत नाही हाच मुख्य फरक होय आपणच दिवाळीच्या दिवसाला आनंदाचा दिवस करतो हे जर खरे तर तसा तो आपण नेहमीच का करू नये आपल्याला नेहमीच दिवाळी असावी आपण नेहमीच आनंदात असावे आणि त्याकरिता आनंदमय अशा भगवंताचा आधार घ्यावा आपण दिवाळीच्या सणाचा आधार घेऊन आनंदी आनंद करतो मग आनंद जो निर्माण करतो त्या भगवंताच्याच आश्रयाला नेहमी का न जावे भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे तो एकदा मिळाल्यावर प्रपंचातल्या लाभ हानीचे महत्व वाटत नाही भगवंताचे स्वरूपच मुळी आनंदमय आहे असा आनंदमय भगवंत आपल्या आत मध्ये असून आपण दुःख भोगतो याला कारण प्रकट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकाठी करीत असतो आपल्या आतमध्ये भगवंत तर आहेच पण त्याचबरोबर मी सुद्धा आहे हा मी कोण हे जाणण्याकरिता इंद्रियांची गडबड शांत करून

सच्चिदानन्द श्रीसद्गुरुविश्वात्मक गुरुदेव की जय श्रीरा